सगळे भंतेजी आपल्या समोर आहेत. आपण कोणत्या विषयावरती बोलतो, त्याचं गांभीर्य काय, हे खूप महत्त्व आहे. आपल्या प्रत्येक बोलण्यातून जो शब्द बाहेर पडणार आहे तो सोशल मीडियावर जाणार आहे आणि आपल्या बोलण्यामुळे कोणाच्याही भावना दुखावल्या गेल्या नाही पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे, असं मत आहे. कोणी याचा गैरसमज करून घेऊ नये, कोणाचं मन दुखावलं पाहिजे म्हणून असं मी तर बोलत नाही आणि कोणी बोलू नये. आणि ज्यावेळी आपले आदरणीय भंतेजी समोर आहेत तर आपल्या वाणीतून आपले जे काही शब्द आहे ते शब्द व्यवस्थित गेले पाहिजेत आणि एक भावना आहेत त्या भावनेचाही आम्ही आदर करतो आणि केला पाहिजे. काल रात्री एक अशी बातमी पसरली की जे भंतेजी उपोषणाला बसले होते, आंदोलन करत होते आणि रात्रीच्या 1 वाजता ते कोणी झोपेमध्ये असेल, काही भंतेजी वयस्कर आहेत, वयाने आहेत, त्या ठिकाणी उपोषण होतं, ते आजारी आहेत आणि तिथला एक दिलीप सिंग नावाचा जो पोलीस अधिकारी आहे त्याने आदेश दिले एका एका भंतेजीच्या हाताला पकडून, म्हणजे माझी माहिती बरोबर नसेल तर मला करेक्शन करा, एका एका भंतेजीच्या हाताला पकडून त्यांना ओढत घेऊन पोलिसांच्या गाडीत टाकून त्यांना घेऊन गेलेलं आहेत. कदाचित ते अटक असतील, अजून माहिती मिळत नाहीये. आणि अशा वेळी ही घटना घडल्यानंतरही प्रत्येक बौद्ध बांधव सोशल मीडियावर व्यक्त न होता हा रस्त्यावरती आला पाहिजे. आज मुंबई जाम झाली पाहिजे होती. भारत देशामध्ये प्रत्येक ठिकाणी हे आंदोलन झालं पाहिजे, दिल्लीमध्ये आंदोलन झालं पाहिजे, परंतु असं होताना दिसत नाही. काय कारण आहेत मलाही माहिती नाही. मोबाईलच्या स्वाधीन झालेले लोक आहेत, सोशल मीडियाच्या स्वाधीन झालेले लोक आहेत, त्या मोबाईलमधून बाहेर निघणं गरजेचं आहे. आपण खूप बोलतो की जय भीम के नारों से खून बहता है तो बहने दो. खऱ्या अर्थाने आता रक्त सांडण्याची वेळ आलेली आहे. पण इतकी गंभीर परिस्थिती झाली आहे का की आपण घराबाहेर निघणार नाही, आपण नरेंद्र मोदीला चॅलेंज देणार नाही, संसदेचा घेराव करू शकत नाही? इतकंही मोठं चॅलेंज नाहीये. कारसेवक बनून अगर ते त्या ठिकाणी राम मंदिर बांधू शकतात तर आपण महाबोधी विहार का मुक्त करू शकत नाही? त्याही आंदोलनाचं आपण समर्थन करत नाही, ज्या पद्धतीने केलं पण त्याचाही सन्मान करतो. ते एक आंदोलन होतं, धार्मिक आंदोलन होतं. आणि आजही आपलं बुद्ध विहार जे महाबोधी विहार आपण म्हणतो, ज्या ठिकाणी जगामधून लोक त्या ठिकाणी अनुयायी म्हणून येतात, पवित्र स्थान आपण मानतो. मग या मुंबईमध्ये आंदोलन न करता हे दिल्लीमधून आंदोलन सुरू केलं पाहिजे आणि तिथून चालत त्या महाबोधी विहार याकडे आपण गेलं पाहिजे.
मी तर म्हणतो की तुम्ही नेतृत्व करा आणि आवाहन करा, पूर्ण भारतामधून संसदेचा घेराव होणं खूप गरजेचं आहे. नरेंद्र मोदी अगर आतमध्ये बसलेला आहे आणि तो भारताच्या बाहेर अगर जाऊन सांगत असेल की तथागत गौतम बुद्धांचा हा भारत देश आहे, तर पहिलं नरेंद्र मोदीला दाखवावं लागेल, खरंच हा तथागत गौतम बुद्धांचा देश आहे आणि या देशामध्ये तू पण राहतोस आणि याच देशाचा प्रधानमंत्री तू आहेस. परंतु हे त्यांची चळवळ चालवत आहेत, आपण आपली चळवळ चालवण्यामध्ये असमर्थ आहोत, कारण आपले नेते एकत्र नाहीयेत, आपला समाज एकत्र नाहीये, आपले सामाजिक कार्यकर्ते एकत्र नाहीयेत. ह्याच्यामुळे ही दुर्घटना काल जी रात्री 1 वाजता दुर्घटना घडलेली त्याचा हा परिणाम आहे. उद्या आपल्या नेत्यांनाही घराबाहेर काढतील, भंतेजींना प्रत्येक देशातून कानाकोपऱ्यातून बाहेर काढतील. मग त्याच्यानंतर आपण वाट बघणार आहोत का की आपण रस्त्यावरती उतरलो पाहिजे? बाजूला मंत्रालय आहे, हे आंदोलनाचं ठिकाण राहिलेलं नाही. या मंत्रालयाच्या समोरची जागा हे आपली आहे आणि तिथे आंदोलन झाली पाहिजे. परंतु सहनशीलता संपलेली आहे, माझी तर सहनशक्ती संपलेली आहे, परंतु ही सहनशक्ती अगर धर्मगुरूची संपली तर काय होईल? त्यांनी कुणाकडे पाहायचं? ते आपल्यासोबत आहेत, त्यांच्यासोबत आपण उभा राहिलं पाहिजे. फक्त आठवले साहेबांचा फोटो लावला म्हणून मी त्या ठिकाणी जाणार नाही, हे चुकीचं आहे. आज आठवले साहेबांची प्रतिमा देशामध्ये नाही, जगामध्ये एक बौद्ध मंत्री म्हणून आहे, एक बौद्ध नेतृत्व म्हणून आहेत. त्याच पद्धतीने सर्वच नेते आहेत. परंतु या ठिकाणी आज जी संख्या पाहिजे होती ती संख्या आणण्यासाठी मीही प्रयत्न केला नाही किंवा आपण सर्वांनी प्रयत्न केला नाही. आज अक्षय आंबेडकरजी या ठिकाणी आहेत, युवा नेतृत्व आहे, परंतु हे आंदोलन कुठपर्यंत चालेल मलाही माहिती नाही. उद्या या भंतेजीची हत्या होईल, त्या भंतेजीचं काय झालं माहिती नाही, ते खरात सर आहेत, ते कुठे आहेत त्यांच्याबद्दल माहिती पडत नाही. सर त्यांचा फोन मी लावण्याचा प्रयत्न केला. अच्छा, चंद्रशेखर आझाद भाईला मी कालच सांगितलं की भाई एक राष्ट्रव्यापी आंदोलन, धार्मिक आंदोलन झालं पाहिजे, ज्याचं नेतृत्व आपले भंतेजी करतील आणि ते दिल्लीमधून आपण चालत निघालो आपल्या महाबोधी विहारापर्यंत तर खूप चांगलं होईल. कुठलाही अहिंसक मार्ग आपल्याला स्वीकारायचा नाही आहे, कुठेही दगड मारायचा नाही आहे. हातामध्ये पंचशील झेंडा असेल, हातामध्ये संविधान असेल आणि त्या ठिकाणून आपण तो मार्ग धरला पाहिजे. आणि त्यांनीही काही भंतेजीची चर्चा चालू आहे, देशामध्ये काही लोकांशी चर्चा चालू आहे आणि नितीश कुमार हा कधी बाहेर येणार नाही, कारण तो नरेंद्र मोदीचा माणूस आहे, तो RSSचा माणूस आहे, त्यांना फक्त पदं पाहिजेत. त्याच्यामुळे आपण सर्वजण परत एकदा ह्या मुंबईमध्ये सर्व मिळून एक ताकद निर्माण करणं गरजेचं आहे. 3 तारखेला अधिवेशन आहे आणि त्या अधिवेशनाच्या दिशेनेही आपण आंदोलन करू शकतो. मला वाटतं आधी न बोलतो, जास्त न बोलता माझ्याकडून काय चुकलं असेल तर मी माफी मागतो, परंतु सर्वांची जबाबदारी आहे या आंदोलनामध्ये सहभागी व्हा, सर्वांना सामील करून घ्या. आणि जास्त या ठिकाणी न बोलता मी जय भीम करतो सर्वांना आणि रमेश गायकवाड साहेबांनाही अभिनंदन करतो. आणि पुढील जी काही वाटचाल असेल आम्ही सोबत आहोत प्रत्येक आंदोलनामध्ये. जय भीम.
यानंतर.